तर माझ्या सर्व माता भगिनींना आणि शेतकरी पुत्रांना माझा म्हणजे नितीन अग्रवालचा सप्रेम नमस्कार. माता भगिनींनो आणि मित्र, आपणा सर्वांना सर्वप्रथम शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, आपण थंबनेल बघितलेच असेल, त्याचं टायटल आजच्या व्हिडिओचं KYC, KYC आणि KYC. तर सर्वदूर KYCची धूम चालू आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये KYC आलेल्या आहेत. KYC कशा करायच्या, काय करायच्या, KYCचं महत्व काय आहे आणि KYC कशाकरिता, या सर्व गोष्टीचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा सुद्धा होऊ शकतो, परंतु कुठेही या व्हिडिओला स्किप न करता सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, जेणेकरून आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील, आपले संभ्रम सुद्धा दूर होतील. सुरुवातीला आपल्या सोप्या भाषेमध्ये KYC आणि जी KYC चालू आहे या संदर्भात माहिती घेऊ. त्यानंतर KYCचे महत्व काय आहे या KYC वर विश्लेषणामध्ये आपण या विषयावर या व्हिडिओमध्ये बोलू. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्र, सध्या परिस्थितीमध्ये सर्वदूर KYC चालू आहे. तर KYC चालू आहे म्हणजे लाडक्या बहिणीची KYC करणे सुरू आहे, परंतु ती साईट चालू नाही आहे, सुरळीत चालत नाही आहे, एरर आहेत. त्या पोर्टलवर सुद्धा दुरुस्ती करणे सुरू आहे. KYC OTP द्वारे होत आहे, परंतु OTP ऐवजी त्याला पर्याय थंबवर सुद्धा व्हायला हवी, बोटावर सुद्धा व्हायला हवी, याकरिता सुद्धा त्यामध्ये दुरुस्ती सुरू आहे मित्रांनो. आता मित्रांनो, KYC जेव्हापासून जाहीर झालेले लाडक्या बहिणीकरिता KYC करण्याकरिता सांगण्यात आलेले आहे, तेव्हापासूनच बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारत असतात, आमची पोस्टाची KYC होते का, आमची स्टेट बँकेची KYC करता का? तर मुळात मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो, KYC ही फक्त आणि फक्त बँकेकरिता नाही आहे. ज्या दिवसापासून किंवा काही वेळ अगोदरपासून वर्षांपासून KYC सुरू झालेली आहे, तर सर्व नागरिकांमध्ये, जनतेमध्ये, शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आणि लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा एकच भावना आहे की KYC म्हणजे फक्त आणि फक्त बँकेशी निगडीत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ आज समोर घेऊन आलेलो आहे किंवा KYC कशा कशाची असू शकते, कशासाठी असू शकते आणि कशाकरिता असू शकते. शेतकरी सुद्धा विचारतात आमची KYC झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता यावर्षी दुष्काळ झालेला आहे, त्यांच्या याद्या आलेल्या काही भागातल्या, त्यांना KYC करणे आवश्यक होते. तर ते सुद्धा सांगत होते आम्ही मागच्या वर्षी सुद्धा KYC केलेली आहे, आम्हाला काय KYC करण्याची आवश्यकता आहे. बरेचसे शेतकरी म्हणतात आम्ही मागच्या महिन्यामध्येच KYC केली, काही जण म्हणतात आम्ही मागच्या आठवड्यामध्येच KYC केलेली आहे बँकेमध्ये जाऊन, मग आता आम्हाला KYC करण्याची काय आवश्यकता आहे. तर मित्रांनो, KYC वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहे, वेगवेगळ्या प्रकाराची सुद्धा आहे, जसे की बोटावर, OTP द्वारे, डोळ्याद्वारे, पण कशाद्वारे तिचे काय प्रकार आहेत यापेक्षा कुठे कुठे चालू आहे सध्या परिस्थितीमध्ये हे आपल्याला आवश्यक आहे, हे आपल्याला जाणणे आहे. जसे पुरवठा विभागामध्ये स्वस्त धान्य दुकानदारांना POS machine provide करण्यात आलेले आहेत मित्रांनो, तर तिथे सुद्धा KYC करावी लागते. तुमचं गॅस कनेक्शन आहे तिथे सुद्धा KYC करावी लागते. शेतकऱ्यांना CM किसानचा लाभ घेण्याकरिता KYC करावी लागते. तसेच PM किसान सन्मान निधीचा लाभ घेण्याकरिता सुद्धा KYC करावी लागते. बँकेमध्ये सुद्धा KYC करावी लागते. KYC सोबत eKYC सुद्धा करावी लागते. तर असे KYC खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यामध्ये सुद्धा सर्वांना संभ्रम आहे.
आता लाडक्या बहिणीची KYC आलेली आहे, तर लाडक्या बहिणीची KYC कुठे करायची, काय करायची, त्याकरिता बँकेत जावं लागते का? तर नाही. लाडक्या बहिणीची KYC करण्याकरिता तुम्ही स्वतः तुमच्या घरूनच KYC करू शकता, मोबाईलहून KYC करू शकता. ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन मोबाईलद्वारे सुद्धा करू शकता किंवा ऑनलाईन सेंटरवर, आपले सरकार सेवा सेंटरवर, CSC सेंटरवर तेथे जाऊन सुद्धा करू शकता. परंतु या KYCच्या विषयासोबतच आपण लाडक्या बहिणीची KYC या संदर्भात सुद्धा बोलून घेऊ मित्रांनो. लाडक्या बहिणीची KYC करत असताना सर्व दूर आपल्याला बघावयास मिळत आहे की बऱ्याचशा ठिकाणी फेक वेबसाईट दिलेले आहेत, त्यावर KYC करून आपली माहिती देऊन फसवाफसवी होण्याची खूप दाट शक्यता आहे. आता तरी लाडकी बहीण आणि KYC या संदर्भात यूट्यूबवर भरभरून व्हिडिओ येत आहेत आणि मित्रांनो, त्यामध्ये खूप सारी मंडळी लाडक्या बहीण संदर्भात असो, शेतकऱ्यांसंदर्भात असो किंवा संजय गांधी, श्रावण गांधी, बाकीच्या सरकारी योजना, शासन निर्णय या संदर्भात खूप सारी माहिती, परफेक्ट माहिती, महत्त्वपूर्ण माहिती आणि विश्वासार्ह माहिती देणारे खूप सारे लोक आहेत यूट्यूबवर सुद्धा. तर त्यांचे सर्वांचे आपल्याला आभार मानायला हवे मित्रांनो, कारण की व्हिडिओ बनवणे, माहिती जमा करणे, तो कॉन्फिडन्स, त्यामध्ये बारीक बारीक साऱ्या गोष्टीचा लक्षात घेऊन तुमच्या सर्वांसमोर, नागरिकांसमोर आणणे हे सुद्धा काही सोपं नाहीये. जेवढे काही लोक व्हिडिओ बनवतात त्यांची व्ह्युअर वाढतात म्हणजे त्यांना पैसेच मिळतात अशातला सुद्धा भाग नाहीये. त्यामुळे जे लोक बरेचसे खरी माहिती देतात त्यांचे खरोखरच आभार आणि स्वागत सुद्धा करायला हवे मित्रांनो. हे झालं त्यांच्या संदर्भात आणि लाडक्या बहीण आणि KYC संदर्भात. तर KYC जो जेव्हा चांगली चालू होईल, सुरळीत चालू होईल, त्यावेळेस आपण आपली KYC नक्कीच करून घ्यावी. आणि मुळात KYC करिता 2 महिन्याची मुदत दिलेली आहे आणि ही जी प्रक्रिया ही निरंतर चालणार आहे. जर ही योजना चांगल्या प्रकारे सुरळीत संपूर्ण 5 वर्ष किंवा त्याच्या पुढे सुद्धा चालली तर आपल्याला दरवर्षी KYC करायची आहे आणि दरवर्षी करिता शासन निर्णयामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे 2-2 वर्षाची मुदत भेटणार आहे. आणि वेळ प्रसंगी हे वातावरण बघता, एरर बघता कदाचित यावर्षी जी KYC सुरू केलेली आहे लाडक्या बहिणीची, यामध्ये सुद्धा वेळ वाढवून मिळू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, KYC संदर्भात माहिती देत असताना ही होती चालू परिस्थितीमध्ये जी आज सर्वात गाजावाजा होत आहे त्या लाडक्या बहिणीच्या KYC संदर्भातली जी काही माहिती होती, महत्वाची अपडेट, ती आपणा सर्वांना आपण दिलेली आहे. तर आता मित्रांनो, KYC संदर्भातली म्हणजे KYC काय एक्झॅक्ट, कशासाठी, ती कशी असते या संदर्भात सुद्धा आपण माहिती आता घेणार आहोत. तर मित्रांनो, KYC या शब्दाचा फुल फॉर्म बघूया. मुळात म्हणजे KYC म्हणजे काय? KYC तर आपण ऐकलं. KYC म्हणजे जवळपास नो your customer किंवा बऱ्याचदा आपण याला असं सुद्धा म्हणू शकतो नो your client. म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं तर तुमच्या ग्राहकाला ओळखा. आता तुमच्या ग्राहकाला ओळखा म्हणजे मुळात ओळख पडताळणी प्रक्रिया म्हणजे KYC प्रक्रिया. आता KYC ही ग्राहकाची ओळख आणि त्यांनी प्रदान केलेल्या माहितीची वैधता पूर्ण करण्यासाठी, त्याची पुष्टी करण्यासाठी वापरली जाते. पडताळणी प्रक्रिया आहे, ज्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, ज्यामध्ये नियामक अनुपालन आहे, म्हणजे बँका, वित्तीय संस्था आणि इतर व्यवसायांसाठी मनी लॉन्ड्रिंग विरोधी नियमांचे पालन करणे कायदेशीररित्या आवश्यक प्रक्रिया आहे ही. यासोबतच पुढे यामध्ये सुद्धा जोखीम मूल्यांकन सुद्धा येते मित्रांनो. तर जोखीम मूल्यांकन मध्ये कशाकरिता याचा उपयोग होतो? कंपन्या गुन्हेगारी क्रियाकलाप किंवा फसवे हेतूशी संबंधित जोखीम मूल्यांकन आणि व्यवस्थापन करण्यासाठी KYC वापरतात. आता यापुढे KYC चे महत्व जाणून घेऊ मित्रांनो. KYC चे महत्व काय? तर आर्थिक गुन्हे प्रतिबंधित करते, तसेच मनी लॉन्ड्रिंग, दहशतवाद, वित्त पुरवठा आणि ओळख चोरी यासारख्या बऱ्याचशा आर्थिक गुन्ह्यांना थांबवण्यामध्ये सुद्धा मदत करते. याच्या पुढे जर जाऊन बघायचं झालं तर एक विश्वासार्हता निर्माण करते मित्रांनो KYC. आता विश्वासार्हता कशी निर्माण करते? पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करते. ते संस्था आणि त्याच्या ग्राहकांमध्ये विश्वास निर्माण करते. यासोबतच बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो आपल्या KYC संदर्भात, त्या सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर यापुढे त्यामध्ये एक आणखी गोष्टीचा सुद्धा मेन्शन करण्यात येते, ती गोष्ट म्हणजे सुरक्षा वाढवते मित्रांनो. कशी सुरक्षा वाढवते? तर एक मजबूत KYC प्रक्रिया बँकिंग व्यवहाराची सुरक्षा आणि विश्वासार्हता मजबूत करते मित्रांनो. आता याच्या पुढची बाब जी आहे, KYC कसे कार्य करते ते सुद्धा बघून घे मित्रांनो, ज्यामध्ये माहिती संकलन, सत्यापन, नियमित अद्यतने अशा वेगवेगळ्या गोष्टी येतात. तर माहिती संकलनामध्ये मित्रांनो, ग्राहक त्यांचे वैयक्तिक तपशील, ओळखीचा पुरावा जसे की आधार कार्ड आणि पत्त्याचा पुरावा वित्तीय संस्थेला प्रदान करतात मित्रांनो. आणि त्याच्या पुढे त्यामध्ये परत एक मुद्दा येतो, तो म्हणजे सत्यापनाचा. सत्यापन कसं? तर ग्राहकांची ओळख आणि महत्वाची अचूकता पुष्टी करण्याकरिता संस्था या कागदपत्रांची पडताळणी करते. सोबतच नियमित अद्यतने. नियमित अद्यतनामध्ये असा विषय येतो मित्रांनो की अचूकता सुनिश्चित करण्यासाठी ग्राहकांना त्यांची KYC माहिती वेळोवेळी अद्यतनित करण्याची देखील आवश्यकता असू शकते मित्रांनो. तर ही आहे मित्रांनो KYC प्रक्रिया आणि KYC या शब्दाचा अर्थ. परंतु सर्व जनतेमध्ये, नागरिकांमध्ये, म्हणजे निदान आपल्या भागातल्या तरी ग्रामीण भागामध्ये सुद्धा KYC शब्द हा वापरला की एकच धरला जातो डोक्यामध्ये की बाबा फक्त KYC म्हणजे बँक आणि बँकेतली जी आपण KYC करतो ती KYC. KYC ही वेगवेगळी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शासनाने लागू केलेली आहे. ती तुमच्या आमच्या सर्वांच्या सुरक्षिततेकरिता, भ्रष्टाचार रोखण्याकरिता, तुम्हा आम्हाला तुमची आमची फसवेगिरी होऊ नये याकरिता आहे मित्रांनो. KYCचा अर्थ या अगोदर आपण बघितलेलं, बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा योजनांमध्ये, संजय गांधी श्रावण बाळ योजनेमध्ये सुद्धा हयातीचे दाखले मागण्यात येत होते मित्रांनो. आता त्या योजनेमध्ये सुद्धा बेनिफिशियरी ॲपद्वारे इथून पुढे ऑनलाईनद्वारे केंद्र सरकार त्यांची माहिती जमा करून घेणार आहे मित्रांनो.
तसेच संजय गांधीच्या नंतर KYC प्रक्रियेमध्ये हयातीचे दाखले झाले. हयातीच्या दाखल्याच्या नंतर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या KYC संदर्भात होत्या, पण आपल्याला त्या वेगळ्या रूपाने बघायला मिळत होत्या, परंतु आता KYCच्या रूपाने बघायला मिळत आहे मित्रांनो. मोबाईलला आधार लिंक, बँकेला आधार लिंक, पॅन लिंक अशा बऱ्याचशा अपडेट म्हणजे वेगवेगळे नूतनीकरण केल्या जाते. ते सुद्धा तुमच्या आणि आमच्या सेवेसाठी, आपल्या सेवेसाठी असते. आपल्यासोबत फसवेगिरी होऊ नये. बँकेमध्ये मोबाईल जोडला गेला याचा अर्थ तुमची काही मिनी स्टेटमेंट केलं, अकाउंट चेक केलं, मिनी इन्क्वायरी केली, पैसे काढले किंवा पैसे जमा केले किंवा कोणाला ट्रान्सफर केले किंवा तुमच्या खात्यामध्ये कुठल्या कोणत्या योजनेचे किंवा कोणी पाठवलेले पैसे आहेत तर ते ताबडतोब मेसेज येतात मित्रांनो. आता बऱ्याचशा भागामध्ये बऱ्याचशा सिटीजन जे असतात, सिनियर सिटीजन, त्यांना मोबाईल हाताळता येत नाही, तर शिक्षणाचा अभाव असतो किंवा फायनान्शियली खूप कमकुवत असतात काही काही ठिकाणी मंडळी. ते 1000 रुपयापर्यंतचाही मोबाईल घेऊन त्यामध्ये रिचार्ज करणं अफोर्ड करू शकत नाही. त्यामुळे आपण चिडचिड करतो, कंटाळा करतो की बा यांना मोबाईल कसं समजणार, यांना समजते का, मग यांनी मोबाईल घ्यायचा का, घरात चार चार जणांनी घ्यायचे का, सर्वांनी घ्यायचे का. परंतु आपल्याला रिचार्ज आणि मोबाईलचा खर्च थोडासा महागडा वाटतो मित्रांनो. पण यापेक्षाही एकदा झालेली 10, 15, 25 हजारची फसवेगिरी जी आहे मित्रांनो, ती याच्यापेक्षा खूप मोठी आणि नुकसानदायक होऊ शकते मित्रांनो. त्यापेक्षा हा थोडाफार खर्च आपल्याला करण्याकरता काय हरकत नाही मित्रांनो. तर हे असे वेगवेगळे अपडेट येत असतात मित्रांनो. ही माहिती होती KYC संदर्भात मित्रांनो. मला अपेक्षा आहे की आपल्या KYC संदर्भातील जे काही प्रश्न असतील ते प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं असेल, आपलं समाधान झालेलं असेल, तुमचे प्रश्न सुटले असतील आणि KYC संदर्भात ज्या काही समस्या होत्या त्या आपणा सर्वांपर्यंत मी पोहोचण्यामध्ये यशस्वी झालो असेल असं मला तरी वाटते. तरी सुद्धा आपणा सर्वांचे काही प्रश्न असतीलच KYC संदर्भात, वेगवेगळ्या KYC संदर्भात तुमच्या काही शंका असतील तर त्या शंकेचं समाधान करण्याकरिता कमेंट बॉक्समध्ये नक्कीच प्रश्न विचारा मित्रांनो. ही अशीच विश्वासार्ह माहिती, अपडेट मिळणारी माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत मी घेऊन येऊ शकून याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन सुद्धा दाबा मित्रांनो. आणि ही अशीच सर्व माहिती आपणा सर्वांच्या परिजनापर्यंत पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.